एवढं पोटातून आणि सच्चेपणाने आत्ता जे काही आपण ऐकलं त्यानंतर मी कसं बोलू, आणि म्हणजे मला खंड त्या प्रवाहात अजिबात पडू नये असं वाटतंय. आणि जास्त नाही प्रगतीताई, तुम्ही अजून आम्हाला ऐकायचं आहे खरं तर. आता त्यांचं बोलणं ऐकल्यानंतर मी जेवढं केवढं पुस्तक वाचू शकले त्याच्याकडे अजून वेगळ्याच दृष्टीने बघते आत्ता या क्षणी. मी एक वाचक म्हणून ते वाचत होते, त्यात गुंतत जात होते आणि त्याच प्रकारचं त्याच्यावर बोलावं असं एक साधारण रूपरेषा तयार होती. पण आता मात्र माझ्या डोक्यातली सगळी गणितं बदलली आहेत, कारण मी खूप भारावून गेले आहे. लेखनामुळे जशी गेले तशीच लेखिकेमुळे सुद्धा गेले आहे. Thank you या पुस्तकासाठी आणि अभिनंदन. विचारपीठावरच्या मान्यवरांना अभिवादन करून आणि तुमच्या सगळ्यांशी प्रयत्न करते बोलण्याचा. माझा आवाज <laughs> थरथर कापतोय जरा. मी लहान मुलासारखी भाषणाची तयारी करून येतात तशी आले होते. आता त्याचा अर्थ त्याच्या मागच्या सगळ्याच गोष्टी थोड्याशा बदलल्या आहेत आणि मला वाटतं ते आणि जास्त चांगलं काहीतरी मांडता येईल असं वाटतंय. आज खरा खरा साहस पण आहे आमच्यात. हॅलो, त्याच्यामुळे मूळ कल्पना आणि मूळ प्रेरणा इथे बसली आहे. <laughs> त्याच्यामुळे गोष्टीतल्या माझ्या नायकाला आज आता चेहरा पण प्राप्त झाला. पुढची प्रकरणं वाचताना हा दिसत राहणार आहे मला साहस. त्याच्या एवढे असताना, शाळेत असताना म्हणजे तेव्हाची एक ठळक आठवण आहे माझी. उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू आहेत, मी नाशिकला होते तेव्हा सार्वजनिक वाचनालयात आम्ही गेलेलो आहे. पुस्तकांचा महोत्सव उन्हाळ्याच्या सुट्टीनिमित्त असतो तो आहे. भरपूर पुस्तकं आई बाबा मी घेऊन आलेलो आहे. नंतर एखाद्या छान हॉटेलमध्ये जेवण केलं आहे दुपारचं आणि घरी आलो आहे. घरी आल्यानंतर कैरी कापली आहे, त्याला तिखट मीठ लावलं आहे आणि दुसऱ्या हातात पुस्तक, एका हातात ती कैरीची फोड. ही अत्यंत ठळक आणि न विसरता येणारी अशी इमेज माझ्या लहानपणाची माझ्या मनात आहे. त्यावेळी हातात धरलेलं पुस्तक बोक्या सातबंडे मला आठवतं. अजूनही या गोष्टी मला तेवढ्याच आकर्षित करतात. उन्हाळ्याची सुट्टी, कैरीची फोड <laughs> आणि पुस्तकं. अर्थात पुस्तकं बदलत गेली, पण बोक्या सातबंडे, फास्टर फेणे, सत्यजित रेंचं फेलुदा, अशी अनेक पुस्तकं ही कोणत्या वयाशी मर्यादित नाहीच राहिली. म्हणजे आत्तासुद्धा घरी गेल्यानंतर ती पुस्तकं काढून वाचणं हे अगदी नेहमी होणारी गोष्ट आहे माझ्यासाठी. तर हे जे छोटे हिरोज होते तेव्हाचे, ते अगदी लक्षात राहिलेत. आणि हे सगळेच हिरो गुणी मुलं, हुशार मुलं, ब्राईट स्टुडंट्स, वेगळे पण काय तर धाडस, उत्सुकता फक्त प्रश्न विचारण्यापुरती मर्यादित न राहता ती एक्सप्लोअर करण्यासाठीचं जे बळ लागतं ते या सगळ्यांकडे होतं. हा कॉमन फॅक्टर. त्यांचं भोवताल वेगळं असेल, त्यांचं घडणारी जागा वेगळी असेल, पण एक कॉमन फॅक्टर हा. तसाच साहस आणि त्याची टीम शॉक, हे पण जिज्ञासू मुलं आहेत, अतिशय हुशार आहेत, संवेदनशील आहेत. प्रगतीताईंनी वापरलेली विशेषणं वापरायची तर आधुनिक विचारांचे आणि उदारमतवादी आहेत. मी मानवतावादी असं पण ॲड करीन. तर अशी सगळी ही मुलं आणि अर्थात उपद्व्यापी, कारण उपद्व्यापी असल्याशिवाय साहसी आणि धाडसी असं होऊच शकत नाही. फक्त बोक्या वाटायचं की आपल्या सोसायटीत राहतोय आपल्यासारख्याच कुठेतरी, इथेच आहे की आजूबाजूला, त्याचे कपडे माझ्यासारखेच, त्याची आई असंच बोलतीये, याचे आई बाबा साहसचे पण असेच आहेत, फक्त ते लाखो प्रकाश वर्ष दूर असणाऱ्या श्वेतालिया नावाच्या परग्रहावर आहेत. तर हे जे वर्ल्ड बिल्डिंग आहे इथून सुरू झालेलं, ब्लर्ब मी आधी वाचतो आपण पुस्तक पाहिल्यानंतर, तर श्वेतालिया या परग्रहावर घडणारी ही सगळी गोष्ट आहे. तर हे वर्ल्ड बिल्डिंग हे इतकं अनोखं आणि वेगळं आहे आणि आता मला कळतंय की त्याच्या मागे काय कष्ट आहेत. जे सर तुम्ही पण म्हणालात की 1-2 वर्ष बाकी सगळी दारं बंद करून लिहावं का लागलं हे, आणि त्यांनी बोलल्यानंतर मला ते अजून अधोरेखित होत गेलं की असं का, कारण की एखाद्या लेखापुरतं किंवा एखाद्या कथेपुरतं एखादं विश्व उभारणं किंवा एखादी कल्पना करणं हे तुलनेने सोपं असावं, कारण ते कुठेतरी सुरू होऊन त्याच लेखात कुठेतरी संपतंय सुद्धा. ही 17 प्रकरणं तुम्ही वेगळ्या ग्रहावरच्या वेगळ्या लोकांना मांडताय, त्यांचा प्रत्येकाचा जीवनप्रवास. बरं, व्यक्ती आली म्हणजे त्याबरोबर पोशाख आला, खाद्यपदार्थ आले, वृत्ती प्रवृत्ती आल्या, ही अख्खी जीवनशैली 600 पानं कॅरी फॉरवर्ड करणं आणि त्या आता म्हणाल्या तसं आणि 2 भाग असणार आहेत, हे केवढं ह्यूज आहे. तर मला वाटतं की हे अत्यंत मेस्मरायझिंग हा शब्द मला योग्य असा वाटतो. साहस असता तर त्याला याचा प्रतिशब्द लगेच सुचला असता, <laughs> मी गौरी असल्यामुळे मला सुचत नाही. असं का म्हणते ते पुढे सांगते.
तर सर म्हणाले तसं अगदी काहीच दिवसांपूर्वी पुस्तक हातात घेतल्यामुळे मी अजून शेवटापर्यंत आले नाही आहे. एकदा मला मोह झाला की त्याविषयी आपल्याला बोलायचं आहे, तर पुढे जरा चालूयात का, एकदा शेवट बघूयात का, पण म्हणलं नको. हा प्रवास साहस आणि टीम शॉक यांच्या बरोबरीने त्यांचं बोट घेऊनच जायचं आहे, तर घाई नको, आपण प्रामाणिकपणे सांगूयात, जेवढं वाचलंय तेवढ्यावर बोलू, एवढंच. तर हे जे एक अनोखं विश्व उभं केलं असं मी म्हणतेय, त्याची एक छोटीशी झलक सांगू प्रगतीताई? अगदी त्यांच्या शब्दात नाही आहे, थोडासा त्याचा सारांश म्हणून मला सांगावासा वाटला. मुळात हा श्वेतालिया जो ग्रह आहे तो 4 सूर्यांभोवती भ्रमण करतो. या सूर्यांना रवी म्हटलंय आणि आपली जशी सूर्यमाला तशी त्यांची रविमाला. तर हे 4 सूर्य, 4 रवी या चौघांचेही रंग वेगळे आहेत. पृथ्वीसारखाच तिथे पण दिवस 24 तासांचा आहे, पण दर 6 तासांनी एक रवी मावळतो आणि दुसरा उगवतो, अशी कॉन्सेप्ट आहे. एक आहे श्वेतरवी, ज्याचा पांढरा तेजस्वी प्रकाश आहे. दुसरा आहे नीलरवी, त्याचा फिकट निळा प्रकाश आहे. चौथा आहे पीतरवी, तिसरा आहे पीतरवी आणि चौथा कालरवी. पीतरवी हा मंद पिवळसर प्रकाश देणारा आणि कालरवी हा काळा प्रकाश देणारा. तर हे प्रत्येक जण 6-6 तासासाठी असतात आणि नंतर ते मावळतात. आता या ग्रहावरचे 4 धर्म यानुसार ठरलेत. 4 धर्माची लोक आहेत जी या प्रत्येक ग्रहाची उपासना करतात. श्वेत लोक ही श्वेतरवीची उपासना करतात आणि ती राहतात सुपीक अशा प्रदेशात पश्चिमेला. दुसरे जे आहेत नीलरवी, हे समुद्रकिनारी किंवा नदीच्या किनारी राहणारी लोक आहेत, त्यांना नीर लोक असं म्हटलंय. श्वेत लोक, नीर लोक, आणि ते समुद्रकिनारी राहतात. पीतरवी जे आहेत ते पर्वतांमध्ये वास्तव्य करतात आणि पीतरवीला मानणारी लोक जी आहेत ज्वाल लोक आणि मरुत लोक ही कालरवीला मानतात आणि ती जंगलांमध्ये वास्तव्य करतात. तर सुरुवातीलाच हे बॅकग्राऊंड वाचल्यानंतर मी इतकी फॅसिनेट झाले होते की एकतर हे सगळं आणि कसं एक कल्पना असली तरी हे इतकं लॉजिकल वाटत होतं की हो बरोबर आहे, हे असं असूच शकतं, हे किती स्वाभाविक आहे. सगळे असं चपखल बसत होतं आणि हे डोळ्यांसमोर उभं राहत होतं. तर त्याच्यामुळे सुरुवात इथून झाल्यानंतर, म्हणजे हे बॅकग्राऊंड कळल्यानंतर त्या जगात आपण शिरायला लागतो. असा तो छान प्रवेश होऊन एक एस्टॅब्लिशमेंट होऊन मग आपण ती पुढे पुस्तकात जातो. तर मला वाटलं की नक्की काय आहे, मी जे सतत म्हणेन कारण की हे जग फारच अद्भुत आहे, तर ते कसं काय पद्धतीने लिहिलंय त्याची एक झलक म्हणून मी ते सांगितलं. आता या सगळ्यांची जीवनशैली आली परत वेगवेगळी.
त्यांचे व्यवसाय जस्टिफाय करण्यासाठी म्हणून त्यांचं आधीचं लोकेशन, म्हणून ते त्या त्या सूर्याला मानतायत, त्या त्या रवीला मानतायत. यात सुद्धा कुठे उतरंड आहे का, आता हा प्रश्न मला पडलाय ज्या प्रकरणावर मी आहे त्या प्रकरणावर, की काहीतरी यातही कुठे उच्च नीच असं आहे का, हे आता मला कळेल, तसं तुम्हालाही कळेल पुस्तक वाचल्यानंतर. ह्या सगळ्यांना जी नावं दिली आहेत ना, पोशाखांना, खाद्यपदार्थांना, ही इतकी अफलातून नावं आहेत. पण प्रास्ताविकेत त्यांनी जे लिहिलं ते वाचल्यानंतर मला अजून आश्चर्याचा धक्का बसला की काही अपवाद वगळले तर या चालीरीती, हे खाद्यपदार्थ आणि हे पोशाख खरोखर कोणत्या ना कोणत्या प्रदेशामध्ये प्रचलित आहेत, ते वापरले जात आहेत. मग जे आपल्याला काल्पनिक वाटतंय ते खरंच काल्पनिक आहे की नाही <laughs> याचा शोध घेत हे पुस्तक वाचत जाणं हा एकदम रोमांचकारी अनुभव आहे, कारण ती उत्सुकता कुठेच शांत बसू देत नाही तुम्हाला, ती रिलॅक्स नाही करत, ही सतत अशी अलर्ट ठेवते. ते अलर्ट ठेवण्याचं अजून एक कारण आहे, कारण प्रत्येक प्रकरणामध्ये गणिती कोडी, शाब्दिक कोडी, प्रगतीताईंनी स्वतः रचलेली शब्द असा आहे भूमितीय परिवर्णी कोडी, बरोबर? ही सगळी कोडी आहेत, त्यांच्या आकृत्या आहेत, हे पझल्स, ते सिम्बॉल्स, हे तुम्हाला सतत ॲक्टिव्ह ठेवतं पुस्तक वाचताना. म्हणजे आपण अगदीच लोळतोय, ते वाचतोय, काय झालं असेल, ती आकृती बघून उत्तर मिळण्याआधी आपल्याला वाटतं की आपण सॉल्व्ह करून बघूया का, इथे काय विचार आला असेल, हे यांनी कसं सॉल्व्ह केलं असेल. आत्ता कुठे 3 प्रकरणं झाली आहेत तरी मी एवढं सांगू शकते की असं होतं, पुढे तर आणि काय होणार आहे मला माहीत नाही. आता हे सगळं टप्प्याटप्प्याने घडत जातंय ना, तर या प्रकरणांची शीर्षकं आणि उपशीर्षकं ती सुद्धा तेवढीच इंटरेस्टिंग आणि धमाल आहेत. त्याच्यामुळे आपल्याला लगेच कळतं की फोकस पॉईंट काय आहे आता पुढच्या प्रकरणातला किंवा पुढच्या त्या 2 पानांमधला फोकस पॉईंट काय आहे. त्यात सुद्धा भाषेची गंमत आहे. मी काही नावं अशी नोट डाऊन केली आहेत. डेडली डायव्हिंग, चोकोनट चॅलेंज, मनमोहक मासा की खूबसूरत खग, हे जे शीर्षक आहेत हे वाचून सुद्धा तुम्हाला असं वाटतं की आता पुढे काय होणार आहे. तर ही उत्कंठावर्धकता ही फक्त त्या कथेत नाहीये, तर ती त्या शीर्षकामध्ये आणि जी शब्दयोजना केली आहे त्या सगळ्यांमधून ते होतं असं मला वाटतं. पुस्तकावर बोलणं <laughs> भारत सासणे शेजारी बसलेलं असताना आणि स्वतः लेखिका, हे फार दडपण असणारं काम आहे. पण मी एका लहान मुलाच्या उत्साहाने हे पुस्तक वाचतीये, त्यामुळे मला जेवढं ते एक्साइटिंग वाटते मी तसं तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करते. कोडी झाली, पझल्स झाले, पन्स झाले, हे शीर्षकं झाली.
संकल्पना केवढ्या नवीन आणि वेगळ्या. एग ऑमलेट पॅराडॉक्स अशी एक संकल्पना आहे. दुसरी आहे क्रायसिस क्रिएटिव्हिटी सिंड्रोम. हे काय कसं सुचलं? क्रायसिस क्रिएटिव्हिटी सिंड्रोम म्हणजे तुम्ही एखाद्या अडचणीत सापडलेला असाल, एखाद्या क्रायसिसमध्ये असाल, तेव्हा तुमची क्रिएटिव्हिटी जास्त चालते, नवीन काहीतरी तुम्हाला सुचत जातं. आणि हे सगळं बोलणारी मुलं ही 12 वर्षाची आहेत, आसपासची आहेत. म्हणजे त्यांचं वातावरण आणि त्यांची बुद्धी, त्यांचं मन हे काय दिशेने धावत असेल, मला खूप उत्सुकता आणि हे सगळंच खूप फंटॅस्टिक वाटलं. तर हे क्रायसिस क्रिएटिव्हिटी सिंड्रोम हा अगदी माझ्या लक्षात राहिलेली कॉन्सेप्ट आहे. आणि या नवीन असल्यानं तरी मला असं वेळोवेळी जाणवलं, प्रगतीताई या कुठेच इरॅशनल वाटत नाहीत. आता सरांनी सांगितलं मेल IDमध्येच <laughs> लिहिलेलं असल्यामुळे हे काय लिहिले उगाच, असं कुठे असतं का? अजिबातच नाही. वेगळं आहे, नवीन आहे, पण सुसंगत आहे, सुसूत्र आहे. त्याच्यामुळे त्या पट्टात आवडतात हे तर झालंच, पण हे आपण आता कुठे बोलण्यात वापरू शकतो का? माझ्या डोक्यात असा विचार यायला लागला की माझ्यासोबत कधी क्रायसिस क्रिएटिव्हिटी सिंड्रोम झालाय का, किंवा ह्याच्या पुढे असं होईल तेव्हा आता माझ्याकडे त्याला म्हणायला काहीतरी टर्म आहे, जेव्हा माझ्यासोबत असं काहीतरी होईल तेव्हा. तर हे इतकं ॲडॅप्टिव्ह आहे, हे इतकं आपण घेऊन वापरू शकतो, अशा खूप गोष्टी आहेत. तर मला खूप उत्सुकता आहे की शाळेतली मुलं हे कसं हँडल करतील आणि त्यांच्या हातात हे पडलं तर त्या पुस्तकाची म्हणजे धमाल येणार आहे असं वाटतं. तसे आपले सगळेच हिरो सद्गुणी असतातच आणि लोकांना अडचणीतून बाहेर काढतात, संकटातून सोडवतात. सगळ्यांकडे वेगवेगळ्या सुपर पॉवर्स असतात. या साहसकडे आणि त्याच्या टीम शॉककडे एक पॉवर आहे, त्याला मी सुपर पॉवर असं म्हणून टाकलं. ती अजून सुपर पॉवर आहे की नाही हे मला माहीत नाही. ती पॉवर या पुस्तकाला युनिक बनवते असं मला वाटतं. ती म्हणजे या मुलांची इंग्लिश आणि मराठी भाषेवरची कमांड, कमालीचं प्रभुत्व आणि त्या भाषांशी खेळण्याचा जो छंद आहे. म्हणजे या मुलांची कॉन्व्हर्सेशन्स नॉर्मल नाहीच आहेत. या मुलांची कॉन्व्हर्सेशन, तुझा एक मी शब्द पकडला, आता याला मराठी प्रतिशब्द सांग बरं, अशी कॉन्व्हर्सेशन्स आहेत. ए तू काहीतरी दोन आत्ता विरुद्ध अर्थाचे शब्द एकत्र वापरून काहीतरी अर्थपूर्ण बोललास, ऑक्झिमॉरॉन वापरलेस.
तू आता याचा संयुक्त शब्द केलास, थांब थांब थांब, मला याला मराठी पण काहीतरी सुचतंय. ही यांची कॉन्व्हर्सेशन्स आहेत. तर मला वाटतं, आणि पुस्तकातला खूप सिग्निफिकंट भाग, कथेतला खूप सिग्निफिकंट भाग हा या भाषेच्या खेळांनी व्यापलेला आहे. आणि माझं वाचन मर्यादित आहे, मला त्याची पूर्ण कल्पना आहे, पण मी असं वाचल्याचं किंवा अशी मी कधी कल्पना करेन असं मला कुठेच वाटलं नव्हतं. जे आपल्याला वेगवेगळे मार्वल विश्व माहिती आहे, DC माहिती आहे, वेगवेगळे सुपर हिरोज माहिती आहेत, त्यांच्याकडे सायन्स आहे, फिक्शन आहे, राईट रॉंगच्या कॉन्सेप्ट्स आहेत, हे सगळं आपल्याला माहिती आहे की एक विलन आहे आणि एक हिरो आहे, कोणीतरी एक सरळ चांगला आहे आणि एक वाईट आहे. पण ही लोकं भाषेला घेऊन काहीतरी बोलतील, करतील आणि ते एक डिव्हाइस असेल एखाद्या साहस रहस्य कथेचं, हे माझ्या कल्पनेच्या पलीकडे होतं. त्याच्यामुळे ते वाचताना मला खूप आनंद मिळाला आहे, नवीन गोष्टी मिळाल्यात आणि एका अर्थी आपल्या भाषेची ताकद पण नव्याने कळली. अच्छा, म्हणजे हे सगळं मराठी भाषेत एक्सप्रेस होऊ शकतं. या सगळ्या सायंटिफिक टर्म्स, ही कोडी, हे सगळं आपल्या भाषेत. आणि परत ते खूप दुर्बोध वाटतं अशातला भाग नाही आहे. म्हणजे वेलेंड्रोम म्हणजे ज्याचं नाव साहस, याचं स्पेलिंग उलटं वाचलं तरीसुद्धा साहस असंच येतं. तर त्याला प्रतिशब्द मराठी काय दिलाय की दर्पणाक्षर, म्हणजे ते मध्ये जर फोल्ड केलं तर ते दर्पणाक्षर होईल. तर हे खरं तर किती लॉजिकल आहे, काहीच अवघड नाही आहे, पण ह्याचा कधी विचारच केला गेला नव्हता. सो जी साहसची सुपर पॉवर आहे ती एका अर्थी लेखिकेची सुपर पॉवर आहे खरं सांगायचं तर. Harry Potter, Game of Thrones, Lord of the Rings अशा अनेक पुस्तकांना खूप लोकप्रियता मिळाली. त्यांच्यावर आधारित चित्रपट, मालिका यांनासुद्धा खूप डोक्यावर घेतलं गेलं आणि ते जग बघून मी सुद्धा भारावून गेलेच होते. पण मला आत्ता असं वाटतंय की परत एकदा माझ्या वाचनाची मर्यादा कबूल करून की एवढा मोठा आवाका असलेलं, एवढा मोठा आशय विषय सर म्हणाले तसं असलेलं हा मराठीतला कदाचित पहिलाच प्रयोग असावा असं मला वाटतं. आणि साने गुरुजींशी नातं प्रगती त्यांनी सांगितलं, माझ्या गोष्टही लक्षात आली की साधनेकडून हे पुस्तक यावं. साने गुरुजींनी मुलांच्या कल्पकतेला नेहमी उत्तेजन दिलं. मी आत्ताच जीवनगाथा पूर्ण वाचलेली असल्यामुळे मला अनेक गोष्टी अशा रिलेट झाल्या की साने गुरुजींनी हे काय विचार करतोयस, हे काय असं काही, हा कधीच होऊनच नव्हता.
तर इतकं मुलांच्या कल्पनाशक्तीला उत्तेजना देणाऱ्या साने गुरुजींच्या साधनेकडून हे पुस्तक आज येणं हे खूप चांगलं औचित्य आहे असंही मला वाटतं. आता काय होतंय पुस्तकात पुढे वाचण्याची मला खूप उत्सुकता आहे. फक्त एक गोष्ट नक्की की आता कोणालाही पुस्तक गिफ्ट देताना कोणतं द्यावं बरं, हा शोध काही काळाकरता तरी माझ्यासाठी संपलेला आहे. कारण की हे भयानक कमाल असा ऑक्सिमोरॉन वापरून मी असं म्हणते की हे भयानक कमाल पुस्तक प्रत्येकाने वाचावं असं आहे. मला इथे बोलवल्याबद्दल साधनेचे आभार. Thank you sir.